खासदार संजय राऊत यांनी शिंदे गट आणि भाजपला ठाणे लोकसभेवरून पुन्हा चिडवलं. आमची शिवसेना ठाण्यातील प्रत्येक जागा जिंकेल असा विश्वासही संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. तर ठाण्यात आमच्या खऱ्या शिवसेनेचा विजय, बाकीच्या फुटलेला गट भाजपची धुनी भांडी करेल असा टोला देखील त्यांनी यावेळी लावला आहे. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर.
ही महत्वाची जागा यापूर्वी होती शिवसेनेसाठी ठाण्याची, त्याच जागेवर अजून शिंदेच्या शिवसेनेकडून उमेदवार दिला गेला नाही आहे. त्यातून राजू विचारे बिनविरोध निवडणूक होणार असं देखील बोलतात. काय वाटतं, कारण का शिंदेच्या नावाने आतापर्यंत राजकारण चालू.
बघा, ती जागा ती जागा शिवसेनेकडेच आहे आणि राजन विचारे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचं नाव जाहीर झालं. आता दुसरा एखादा गट वगैरे शिवसेना म्हणून काही भाजपबरोबर व्यवहार करत असेल तो त्यांचा प्रश्न आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या ठाणे जिल्ह्यातल्या ज्या जागा आहेत त्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडेच आहेत, त्या लढणार आहेत. तुम्ही जो प्रश्न विचारताय आहात तो जो गट फुटलेला आहे आणि जो भारतीय जनता पक्षाबरोबर धुणी भांडी धुणी भांडी करतोय त्यांच्याविषयी विचारताय. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा, कारण त्यांना विचारताय कोण? शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरे यांची, त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले आणि ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही जागा आम्ही जिंकत.